नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल. मी आहे Nirmala Pathade. तर सगळ्या काकांना, काकूंना, ताईंना, दादांना सगळ्यांना माझा नमस्कार. तर गौरीची तयारी इथली तर सगळी झाली. हे बघा, सगळं आवरून झालंय, सारून बिरून आज सकाळी सारलंय. तर हे आवरून झालंय, पण आता बाहेरची थोडीफार शॉपिंग राहिली. तर म्हणलं चला, जी शॉपिंग आज राहिली करायची तेवढी आज करून आणू. आणि मग उद्या तर आगमनाची तयारी असणार आहे, त्याच्यामुळं उद्या तर कुठं जायला वेळ भेटणारच नाही. तर म्हणलं आजच काय असेल ती थोडीशी हे करू, काय आणायचं आहे ते आणून घेऊ. आणि त्याच्या आधी थोडीशी मला डाळ दळून आणायची आहे. तर म्हणलं चला परत एक एक काम हातात घेतलं ना, आवरलं ना तरच आवरतं. नंतर नंतर करू म्हणलं ना तर नंतर काहीच होत नाही आणि नंतर निघून जातं, <laughs> लक्षातून निघून जातं आणि नंतरचं हेच नाही. त्याच्यामुळं म्हणलं चला अगोदर आहे ना आता जाऊन येऊ. तर माझ्या आज देवपूजेला उशीर झाला, कारण की आज अगोदर सारून सुरून घेतलं, म्हणलं आंघोळीच्या आधी सारून सुरून घ्यावा. तर मग नंतर आंघोळ केली. आता कपडे तसेच ठेवलेत, पण अगोदर जसं की तुम्हाला म्हटलं डाळ, तर आधी डाळ दळून आणू आणि नंतर मग तिसगावला जायचं आहे. तर तिसगावात बी काय काय शॉपिंग होती तुम्हाला सांगणार, दाखवणारच आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. चला मग, तर मग म्हणलं चला, बऱ्याच दिवसाची आता आपली राणी पण हातात घेतली नाही, तर आता गाडीवरच जाऊ टपकन आणि गाडीवरच येऊ, कारण मग पटकन मागं येऊन घरी पण दुसरा उद्योग आहे. तर थोडेसे करंज्या राहिल्यात करायच्या, तर करंज्या करावं लागणार आहेत. मग म्हणलं आधी अगोदर जाऊन येऊ तिकून आणि नंतर करंज्याचा राडा घालता येईल. तर तिसगावला पण जायचं आहे. तर तिसगावला जायला तर मालकाचं आवरलं पाहिजे, कारण गाडीवर मी तर जाऊ शकते तिसगावला, पण माझं थोडंसं नाही का असं, मला अजून एवढी गाडीची सराव नाही माझा, प्रॅक्टिस नाही चांगली, तर कधी कधी धडधड होतं आणि घाईच्या कामाला तर मग नकोच असं वाटतं. त्याच्यामुळं असं वाटलं की त्यांनाच घेऊन जाऊ, तर मग आवरतं आहे काम त्यांचं, त्यांचं काम आवरले त्यांना घेऊन जाता येईल. तर चला मग बाय. व्हिडिओला कंटिन्यू राहा पुढं.
ब्लॉग चांगलाच होणार आहे. तर मग दळून आणलं आणि घरी थोडंसं स्वयंपाक होता, स्वयंपाक केला. कपडे बिपडे राहिले धुवायचे, कपडे धुतले. आणि आता तिसगाववरून तुम्हाला म्हणलेच होते मग मला तिसगाव जायचे, तर आता तिसगाव चालले. थोडंसं काही सामान विसरलेलं तेवढं घेऊन येते आणि चला मग दाखवते तुम्हाला पुढं तिसगाव. तर बळच मालकाला तयार केलं आहे गाडीवर, कारण एकटीला जायचं आहे ना, मग भीती वाटते त्याच्यामुळं. तर मग चला आता. अरे असं असतं आमचं तिसगाव बकास कड कड. तर घेतलं हे भाकरीचं टोपलं, एक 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 खरेदी चालू झाली आता. तर आज काहीच गर्दी नाही आहे तिसगावात. तिसगाव पूर्ण मोकळं मोकळं आहे. फक्त आहे ना ज्यांना खरेदी आहे महालक्ष्मीची, गौरी गणपतीची, अशाच बाया दिसतात थोड्याफार. तर एवढी काही गर्दी नाही आहे. घ्यायचं थोडाफार किराणा. तर घेतला किराणा. आता स्वीट होममधून काय घ्यायचं होतं ते पण घेतलंय. तर आता चला पुढं. तर आता फक्त केळं घ्यायचे राहिले. तर गाड्या भरपूर आहेत, केळं घेऊ फक्त. सफरचंद ते मी त्या दिवशीच नेलेले होते, फक्त आता केळं घ्यायचे राहिले होते. तर इथं बघा किती छान छान गणपतीच्या मूर्ती आणि काय घ्यावं आणि काय नाही इतकं हे सामान पण याच्या पुढे ठेवायला. ते गणेशा किती छान दिसत. एका चढ एक हे आहेत मूर्ती. नाही इथं जाऊ बाहेर नाही दिसायला जास्त.
नाही का? अरे केळ
तर झाला बाजार, आता चाललो रिटर्न. घ्यायची चप्पल मग?
नको नको.
गाडीवर आले का झटपट काम होतं, पटकन घेतलं पटापटा सगळं सामान. आणि आता चाललो. थांबा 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 थांबा, इथं बांगड्या घ्यायची मला.
ये मग.
तर महालक्ष्मीला बांगड्या मागच्या वर्षीच्या मी कुठं ठेवल्यात लक्षात नाही, तर बांगड्या आणते.
50 कमी केले आता.
घेऊ काय तुम्हाला?
मी इकडे बसलेली, इकडे बसले.
येईन ना, हे काय आले का?
हा.
तर आता वाजले 4:30, बाजार करून आलो. अजून दारातच पिशवी ठेवली. आता एवढ्यात पोहोचलो, आता अजून भरून ठेवायचं. बापरे, गोळा करता करता नाकी नऊ येतात. काय काय एकट्याच माणसाची धावपळ बाया म्हणलं ना तर लय हाल होते. तर चावी या पिशवीत होती ना, ती तुम्ही घेतली का? त्या घराची चावी माझ्याजवळ तर पिशवीत होती. कुठून आलं का इतकं थकले. माझं तर कधी डोकं दुखत नव्हतं, पण एवढ्यात नुसतं डोकं दुखू राहिले, जाम डोकं झाले असं पॅक. बघा माझा अवतार जाऊन आले तर. आणि त्यातली त्यात मी साडी पण बदलली नाही, कारण म्हणलं जाऊन द्या आता साडी घालायची म्हणलं परत अर्धा तास परत येऊन आलं का आता शेळ्या सोडायच्यात ना, तर म्हणलं तिथून आल्या आल्या परत शेळ्या सोडायच्या म्हणल्यावर परत साडी बदलावं लागेल. तर मी साडी पण नाही बदलली आणि ही पण तशी काय एवढी ही नव्हती साडी. आता म्हणलं महालक्ष्मीच्या टायमाला घरी राहायचं 2-4 दिवस, तर मग रानातल्या साड्या थोड्या खराब झालेल्या असतात आणि त्या नाही घालूशी वाटत, तर म्हणून मग 2 साड्या काढल्या होत्या. तर एक आता काय दोनदा तीनदा 2-3 वेळा घातली, त्याच्यामुळे एवढी काय ही नव्हती आणि वाटत नव्हती जुनी असल्यावानी. त्याच्यामुळं म्हणलं चला बदला बदला काढा काढा घाला घाला, त्याच्यापेक्षा आहे ना जाऊ म्हणलं असंच. पूर्ण एकदम होतो कुठून यायचं म्हणलं का. लाईट गेली. चला आता आधी सामान भरून ठेवते फ्रीजमध्ये, काय काय फ्रीजमध्ये ठेवायचं ते फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, बाकीचं दुसरीकडे ठेवावं लागेल. तर आता पुढं बकऱ्या घेऊन गेल्यावर बघू. जसं की तुम्हाला सांगितलं तर झाले घरचे, आणलं पण भरून ठेवलं आणि इतकं पटपट आवरावं लागतंय ना, सगळंच जर आळदीच करायचं म्हणून ना तर थोडं पळतच काम करावं लागतंय. तर ह्या लक्ष्मी आरडतच होत्या माझ्या नावाने, तर म्हणलं चला आजचे दिवस टाईम आहे, तर मग यांना थोड्या वेळ आणू फिरून, कारण उद्यापासून जर गौरी बसल्या तर मग म्हणतात ना म्हाताऱ्या माणसाची म्हणे की मन म्हणजे आहेच तसंच आहे, दरवाजा लावून कुठं जायचं नाही. तर मग 2-3 दिवस आता कुठंच जाता येणार नाही आणि यांना पण सोडता येणार नाही. तर म्हणलं चला आज थोड्या वेळ हाय वेळ, तर यांना म्हणलं मी आणते फिरून. हे तर ह्या आल्या ना, यांना माहिती असतं मला थोड्याच वेळ सोडणार आहेत, तर असं त्यांना पण कळतं का काय माहिती. आल्या कशा पटापट पटापटा खात्यात आणि एक अर्ध्या तासात त्यांचं चरायचं होतं आणि मग घरी जायला मोकळं. आणि नंतर मग त्यांचं एकदा पोट भरलं ना तर मग नाही खात त्या. मग किती इथं घोटळून धरलं, आपल्याला टाईम जरी असला इथं घोटळून जरी धरलं ना तरी त्या खात नाहीत. मग त्याच्यामुळं म्हणलं चला एक अर्धा तास कधी पण न्यायचं जे त्यांना, पण त्यांना ह्या टायमाची ती सवयच लागलेली आहे, ते सोडल्याशिवाय त्यांना चैनच पडत नाही, ते सारख्या ओरडतच राहणार. तर मला त्या अगोदर एक कमेंटचं उत्तर द्यायचं होतं. एक म्हणजे एकच ताईने नाही, असे वारंवार बऱ्याचशा वेळा कमेंट आल्या आणि त्या कमेंटच्या याच्यातूनच म्हणजे मी ब्लॉगमधूनच त्याचा आन्सर द्यायचे प्रयत्न केले. तर तुम्ही कुठं राहता, तुम्ही कुठं राहता, तर मी अशा पाठीमागं चांगले बऱ्याचशा ब्लॉगमध्ये माझ्या गावाचं नाव घेतलेलं आहे, मी तीच गावला असते म्हणून. आणि तुम्ही मागचे ब्लॉग बघा, तुम्हाला सगळं माहिती होईल कुठं आहे काय आहे. तर आज पण एका ताईची कमेंट आली होती की ताई तुम्ही कुठं असता आणि आम्हाला म्हणजे कमेंटद्वारे का होईना पण सांगा. तर कमेंटद्वारे सांगायला तुम्हाला सांगू, मला कमेंटला मी वाचते कमेंट, कमेंट काही जास्त नसतात, त्याच्यामुळं वाचण्यात जातात सध्या तरी. आणि त्याच्यामुळं पण मग मी म्हटलं चला आता ब्लॉग होणारच आहे, तर ब्लॉगच्या माध्यमातून आपण त्यांना उत्तर देऊ. तर आमचं गाव पाठीमागं सगळ्या ब्लॉगमध्ये मी पूर्ण पत्ता पण सांगितलेला आहे, तर तिथं मग पाठीमागं जाऊन बघा. आणि ज्या अगोदर आहेत कंटिन्यू माझे ब्लॉग बघितले तर त्यांना माहितीच आहे. तर ज्या ज्या नवीन असतात तर त्या ताईंसाठी सांगण्याचा प्रयत्न केले मी की माझे मागचे ब्लॉग बघा, तर तुम्हाला कळेल मी कुठं असते. तर चला मग आता काय, आजची धावपळ तर तुम्ही बघितलीच आता कशी आहे आणि काय आहे. तर आज तर एवढी नव्हती धावपळ म्हणायचं, आज थोडंफार राहिलेलं साहिलेलंच काम आवरलं, जसं जसं वेळ भेटेन तसं तसं. पण आता उद्या उद्या तर मला वाटतच नाही, शक्यच नाही वाटत की माझ्याच्याने ब्लॉग बनीनं होईन, कारण ब्लॉग घेऊन हातात का मोबाईल घेऊन काम कसं करणार, काम तर उद्या महत्त्वाचं आहे आणि झालंच पाहिजे असं आहे. तर महालक्ष्म्या बसायच्या म्हणल्यावर, गौरी यायच्या म्हणल्यावर त्यांची डेकोरेशनची त्याची खूप तयारी असती. आणि जसं की आमच्या तिथं काही काही अगोदरच ठेवतात ना गौरीची तयारी करून, आपण यूट्यूबला बघतो, तर काही काही आदल्या दिवशी तयारी करून ठेवतात, त्याचं डेकोरेशन, त्याचे छत बीत देऊन पडदे बिडदे सोडून. तर तसं करायला काही हरकत नाही आहे, पण ते करायला आहे ना, त्याला रूम वेगळे वेगळे स्पेशल रूम पाहिजे. तर आपला सगळं वापर एका रूममध्येच आहे आणि त्याच्यामुळं मी असं काही करीतच नाही, अगोदर हे नाही करून ठेवी. ज्या दिवशी बसायचे त्या दिवशीच सकाळी, ते पण सगळं घरचं काम आवरल्याच्या नंतर बसवायची तयारी करीत असते मी. आणि तर संध्याकाळ पोत होतं रेडी. मग नंतर बाहेरच्या कामावर थोडं दुर्लक्ष केलं ना, तर मग घरातलं आवरतं, पण एकीकडं मोबाईल धरायचा, कसा मोबाईल धरायचा आणि कसं काम करायचं, त्याच्यामुळं उद्याच्या ब्लॉगचं शक्यतो मला नाही वाटत कमी बनवीन म्हणून. तर जमलंच तर प्रयत्न तर करणारच आहे. तर चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या आणि बाय.